शिराळा तालुक्यातील चांदोली परीसरात B S N L mobile कंपनीची यंत्रणा कोलमडली आहे. त्यामुळे ग्राहकांच्यातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील चांदोली, मंदूर, वारणावती, आरा, करुंगली परिसरात B S N L mobile recharge कोणत्याही रिचार्ज सेंटरवर उपलब्ध होत नसल्याने ग्राहकांची गैरसोय होत आहे. या परिसरात चांदोली धरण, चांदोली अभयारण्य असल्याने पर्यटक चांदोली धरण तसेच चांदोली अभयारण्य पाहण्यासाठी नेहमी गर्दी करत आहेत. परंतु बी एस एन एल कंपनीने सिम कार्डसाठी लागणारा बॅलन्स या परिसरात उपलब्ध होत नसल्याने ग्राहकाच्यातून नाराजीचा सूर उमटत आहे. संबंधित बी एस एन एल कंपनीने चांदोली परिसरातील मंदूर, वारणावती, आरा परिसरात B S N L balance उपलब्ध करावा, तसेच दिलेली बी एस एन एलची सिम कार्ड चालू करावीत अशी मागणी मोबाईल ग्राहकाच्यातून होत आहे.
ॲक्टिवेशन व्यवस्थित होत नाही अशी कस्टमरची तक्रार येत आहे. त्यानंतर बाहेरचे टुरिस्ट वगैरे पर्यटन इथे धरणावर फिरायसाठी येत आहेत, परंतु तिसनी वेळच्या वेळी बॅलन्स मिळत नाही, ही कस्टमरच्या तक्रारी वरून येते आहे वरून आणि अधिकारी काही लक्ष देत नाहीत. जर घेतले कोणी तर ते ॲक्टिवेट लवकर करत नाहीत, वरून पंधरा पंधरा वीस वीस दिवस घालवतात. त्यानंतर कस्टमर वैतागून आयडिया किंवा एअरटेलच वापरते.